हिंगोलीत काँग्रेसचे माजी नगरसेवक चंदू लांडगे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गळाला. लवकरच नगरपालिकेचे बिगुल वाजणार आहे. अशातच या पक्षातून त्या पक्षात इन्कमिंग होताना हिंगोली जिल्ह्यात दिसत आहे. अशातच हिंगोली नगरपालिकेचे काँग्रेसचे प्रभाग क्रमांक पंधरा येथील नगरसेवक चंदू लांडगे यांनी व त्यांचे समर्थक विनायक लांडगे, वंश लांडगे, अजय सोनुने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जिल्हाध्यक्ष बेडीदादा बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष बबलू सय्यद यांच्या शब्दाला मान ठेवून त्यांनी राष्ट्रवादीचे घड्याळ असंख्य कार्यकर्त्यांसह बांधले. त्यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचं बोललं जात आहे. यावेळी राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बेडीदादा बांगर, आमदार राजूभैया नवघरे, माजी नगराध्यक्ष दिलीपदादा चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष शेख निहाल, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल पतंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस प्रकाशराव थोरात, जिल्हा सरचिटणीस भीमराव कवडे, हिंगोली शहराध्यक्ष केशव दुबे, विलास आघाव, सुजय देशमुख, स्वप्नील इंगळे, तेजस पवार यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.